बळबुद्धी वेचून या शक्ती, उदक चालवावे युक्ती, असं तुकोबा सांगून गेले आहेत. ते किती सार्थ आणि आवश्यक आहे हे दिवसेंदिवस आपल्याला लक्षात येत आहे. आता यापुढे युद्ध होतील ती पाण्यावरूनच. संस्कृतीला आणि माणसाला जगवणारं हे पाणी जसं तारक आहे तसंच ते मारकही आहे. या दोन्हीचेही दाखले अगदी सिंधू संस्कृती आणि हडप्पा मोहेंजोदारोपासून ते आपल्या संत परंपरांपर्यंत सगळीकडे वाचायला मिळते. आणि आजही आपण पावसामुळे होत असलेला विध्वंस अनुभवत आहोत. म्हणूनच महत्त्व आहे ते जलव्यवस्थापनाला. ते महत्त्व छत्रपती शिवाजी महाराजांना चांगलंच माहिती असल्याचे दाखले त्यांनी उभारलेल्या गडकोटांकडे सहजतेनं पाहिलं की लक्षात येतं. म्हणूनच या भूमीवर शिवाजी महाराजांनी किल्ल्याचं महत्त्व सांगताना एक वाक्य म्हणून ठेवलेलं आहे की किल्ल्याची मुख्य गरज ते पाणी. म्हणूनच या भूमीवर शिवपूर्व काळापासून ते शिवकाळापर्यंत जे दुर्ग उभारले गेले ते पाण्याची सोय पाहूनच. या सर्वच गडकोटांवर जिवंत पाण्याचे स्रोत आहे. या भूमिगत पाण्याला वाट देऊन जागोजागी ते बंदिस्त करून गडकिल्ल्यांवरील पाण्याची गरज भागवल्याचं दिसून येतं. काही गडांवर स्तंभटाकिका आढळून येतात, अर्थातच त्या सातवाहनकालीन आहे. शिवाजी महाराज हे या भूमीवरचे अखेरचे दुर्ग निर्माते ठरले. त्यांच्यानंतर इथे देशी दुर्ग उभारणी झाली नाही. या सर्वच गड किल्ल्यांवर पाण्याची उत्तम सोय आहे. या पाण्याविषयीचे अनेक उल्लेख आज्ञापत्रात आहेत. दुर्ग बांधणीसाठी जागा पाहताना पहिल्यांदा विचार केला जात असे तो पाण्याच्या उपलब्धतेचा. त्या जागी जिवंत पाण्याचे झरे किती आहेत याचा. हे पाण्याचे झरे जपून वापरावे लागत. लढाईच्या काळात गडावर तोफा वाजवल्या जात. त्यांच्या माऱ्याने हे झरे आटण्याची भीती असे. त्यासाठी शिवाजी महाराज आदेश लिहून ठेवतात. जुझामध्ये भांडी याचे आवाजाखाली झरे स्वल्प होताती. भांडी म्हणजेच तोफा. तेव्हा तितक्यावरी विसंबून न राहता जागोजागी म्हणून टाकी तडी खोदावी. ते पाणी जिखिरियाचे म्हणजे साठवणुकीचे म्हणून वापरावे. त्यात केर कसपट किमपी पडू देऊ नये. गडाचे पाणी बहुत जतन करून राखावे. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या गडावरील पाण्याची व्यवस्था जर आपण पाहिली की अशी अनेक तडी टाकी खोदल्याचं दिसून येतं. राजगड, प्रतापगड, रायगड या दृष्टीने पाहिला की हे सहज लक्षात येतं. राजगड आणि रायगड तर शिवाजी महाराजांच्या राजधानीचे दुर्ग. राजगडाला महाराजांचा सहवास लाभला तो जवळजवळ पंचवीस वर्ष, तर रायगडाला साधारणतः आठ वर्ष. या दोन्ही राजधान्यांवर पाण्याची व्यवस्था परिपूर्ण आहे. पद्मावती माचीवरील पद्मावती तलावाव्यतिरिक्त इतर माच्यांवर जागोजागी पाण्याची टाकी आहेत. पद्मावती तलाव तर चांगला शंभर फूट लांब आणि ऐंशी ते पंच्याऐंशी फूट रुंद आहे. बालेकिल्ल्यावरचं चंद्रतळ चंद्रकोरीच्या आकाराचं असलं तरी पन्नास फूट लांब आणि पंधरा ते वीस फूट रुंद आहे. दोन्ही ठिकाणचे जलस्रोत नैसर्गिक आहेत. शिवाय राजगडावरच्या पद्मावती मंदिराशेजारी दोन आणि त्याच परिसरात इतर पाच पाण्याची टाकी आहेत. पद्मावती मंदिराच्या वरच्या बाजूला आणखी एक तलाव आहे. विशेष म्हणजे जे सगळे तलाव ऐन उन्हाळ्यातही पाणी पुरवठा करत असतात. बालेकिल्ल्यावरच्या चंद्रतळ्यात तर ते मे महिन्यातही पाणी असतं. प्रतापगडावर भवानी मंदिराकडे जात असतानाच एक मोठा तलाव लागतो.
मंदिराच्या पश्चिमेला एक टाकं आहे, ते देवीचं टाकं म्हणून ओळखलं जातं. याशिवाय आणखीही विहिरी आहेत. रायगड तर महाराजांची राजधानी. याच रायगडावर त्यांचा राज्याभिषेक झाला. गडाचा इतिहास अगदी विजयनगरच्या साम्राज्यापासूनचा. तेव्हापासून त्याच्यावर पाण्याची व्यवस्था होतीच. महाराजांनी त्याला राजधानीचा गड म्हणून सजवायला सुरुवात केली आणि जलव्यवस्था अधिकच बळकट केली गेली. हा गड शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला तो सोळाशे छप्पनमध्ये. स्वतः महाराजांनी रात्रभर हिंडून त्याची पाहणी केली. कृष्णाजी अनंत सभासदाने तर लिहून ठेवलं आहे, राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे दीड गाव उंच, पर्जन्य काळी कडियावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद हा पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु तो उंचीने थोडका. रायगड दौलताबादचे दशगुणी उंच असे देखून संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड करावा. त्यानुसार त्यांनी राजधानी म्हणून रायगडाची उभारणी सुरू केली. त्यासाठी आर्थिक तरतूद केली. सोळाशे एकाहत्तर बहात्तरच्या एका कागदपत्रात राजधानीच्या या गडासाठी पन्नास हजार होनांची तरतूद केल्याची नोंद आहे. पैकी वीस हजार होन केवळ तलावांसाठी राखून ठेवले गेले आहे. आपल्या अंदाजपत्रकातील रकमेच्या चाळीस टक्के रक्कम केवळ पाण्यासाठी राखून ठेवणारा हा बहुधा त्या काळातील एकमेव राजा असावा. महाराजांच्या लेखी पाण्याचं महत्त्व किती होतं याचा तो दाखला आहे. रायगडाच्या महादरवाजातून आत शिरण्यापूर्वी डोक्यावर दिसणाऱ्या कड्यावर नजर टाकली तर वर तटबंदीसारखं बांधकाम दिसतं. तिथे वर जाऊन पाहिलं की लक्षात येतं, पाऊस काळात कड्यावरून वाहून येणारं पाणी अडवण्यासाठी ती तटबंदी केली आहे. तिचा दुहेरी उपयोग झाला आहे. एकतर पाणी साठवणूक आणि दुसरं म्हणजे गडाच्या दरवाजातून शत्रू प्रवेश करत असेल तर ही तटबंदी तोडून टाकली की तेच साठलेलं पाणी त्यांच्या डोक्यावर एखाद्या धबधब्यासारखं कोसळेल. असं पावसाचे पाणी अडवणारे अनेक तलाव, तळी आणि टाकी रायगडावर नजरेस पडतात. पैकी काहींच्या तळांशी जिवंत पाण्याचे झरे आहेत. आज गडावर सात मोठे तलाव आणि सव्वीस टाकी आहेत. गंगासागर, कुशावर्त, हत्ती तलाव, कोळिंब तलाव, बामण टाकं, काळा हौद आणि हिरकणीचा तलाव हे मोठे तलाव आहेत. शिवाय बालेकिल्ल्यात म्हणजे आजच्या राजदरबारात पडणारं पावसाचं पाणी भुयारी मार्गाने कुशावर्त तलावात येऊन सोडलं जातं. पाणी अडवा आणि पाणी जिरवा याचं हे उत्तम उदाहरण म्हणता येईल. असा भुयारी पाण्याचा मार्ग इतर कुठल्याही किल्ल्यावर दृष्टीस पडत नाही. राजधानीवरची ही पाण्याची व्यवस्था पाहिली की शिवाजी महाराजांचं द्रष्टेपण ध्यानी येतं. गडाचं बांधकाम करताना आधी पाण्याची सोय पाहावी हा दंडक शिवाजी महाराजांनी आपल्या कृतीतून घालून दिला होता. असा विचार शिवाजी महाराजांपूर्वी फक्त कौटिल्यानेच केलेला आढळतो. जसं गडावरील जलव्यवस्थापनाचं तसंच शेतीचंही. शेती हा तेव्हाही आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा होता. कालवे आणि पाटाद्वारे शेतीतील पाणी पुरवठा करण्याची पद्धत तेव्हाही रूढ होती. शिवाजी महाराजांनी तिच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं होतं. मातीची धरणं बांधली होती, कालवे काढले होते. पाटबंधाऱ्यांचं काम शिवाजी महाराज कसं करून घेत असत हे सतराशे एकोणऐंशीच्या एका कागदपत्रात वाचायला मिळतं. शिवापूरच्या कालव्याची हकीकत सांगणारा तो कागद आहे. शिवापूर आणि पुणे येथे बागा आणि आमराई करायचं महाराजांनी ठरवलं होतं, तेव्हाची ही गोष्ट त्या कागदातून स्पष्ट दिसते. शिवाजी महाराजांनी अनेक ठिकाणी आमराया आणि वनराया उभारल्या होत्या. राजगड, रायगड या किल्ल्यांच्या पायथ्याशी अशा वनराया असल्याची नोंद वाचायला मिळते. या वनरायांसाठी त्यांनी धरण बांधली होती. सोळाशे त्रेपन्नच्या त्यांच्या एका पत्रात अशी आज्ञा वाचायला मिळते. श्रीमंत शिवाजी महाराज शिवापुरास येऊन बाग आमराई लावावयाकरिता धरणाचे काम लावले. या आज्ञेनुसार आमराईच्या पाण्यासाठी धरण बांधण्याचं काम सुरू होतं. त्यावेळची ही गोष्ट आहे. त्या कामात एक मोठा धोंडा अडथळा ठरत होता. तेव्हा कोंढवे गावाच्या येस पाटला शिवाजी महाराजांनी केलेली आज्ञा या कागदपत्रात नोंदविली आहे. त्यानुसार महाराज म्हणाले की आम्ही स्वारीवरून येतो तो पावेतो, हर इलाज करून हा धोंडा फोडून काढण्यास वाट करणे. महाराज स्वारीवरून परत यायच्या आत येस पाटलाने धोंड्याचा अडथळा दूर करून पाण्याला सुरळीत वाट करून दिली होती. फक्त शेतीच्या पाण्याची सोय करूनच महाराज थांबले नाही. त्यांनी मातीची धरणं बांधली, कालवेही बांधले. त्याचबरोबर इतर शेतीपूरक कामाकडेही जातीने लक्ष दिलं होतं. यांचे अनेक दाखले त्यांच्या पत्रांमधून वाचायला मिळतात. शेती आणि कर्ज हे जसं ठरलेलं असतं, शेती आणि दुष्काळ हेही ठरलेलंच. तेव्हाही या अडचणी असायच्या आणि आजही असतात. शेतकरी अशा अडचणींनी कायमच त्रस्त असतो. त्याला धीर देणं हे राज्यकर्त्याचं कामच असतं. इथल्या भूमिपुत्राकडे, त्यांच्या शेतीकडे आणि शेतीसाठी लागणाऱ्या पाणीपुरवठाकडे शिवाजी महाराज किती जाणीवपूर्वक लक्ष देत होते हे या एका आज्ञेवरूनच दिसून येतं. रयतेचा राजा म्हणून चांगल्या कामासाठी पैसा कमी पडू न देण्याची त्यांची वृत्ती आणि आपल्या अधिकाऱ्यांनी अशा कामाकडे कर्तव्य म्हणून कसं पाहायला हवं या संबंधीचा त्यांचा दृष्टिकोन सांगणारं हे पत्र आजच्या राज्यकर्त्यांनाही मार्गदर्शक ठरावं असंच आहे. शेतकऱ्यांना लाभ देऊन कमकुवत करण्यापेक्षा त्यांना सर्वतोपरी मदत करून अधिक शक्तिशाली आणि स्वावलंबी कसं करता येईल हे पाहणारा हा राजा होता. शिवाजी महाराजांच्या अशा धोरणांचा अभ्यास व्हायला हवा. शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाचा, आत्महत्येचा जालीम उपाय म्हणून आणि राजकीय सत्तेच्या लाभासाठी कर्जमुक्तीच्या घोषणा करण्याआधी राज्यकर्त्यांनी शेतकऱ्याला ताकदवान बनवण्याचं महाराजांचं हे धोरण जसं अभ्यासायला हवं तसंच त्यांच्या दिनांक पाच सप्टेंबर सोळाशे शहात्तरच्या एका पत्रातला मजकूरही लक्षपूर्वक पाहायला हवा आणि समजून घ्यायला हवा. या पत्रात ते आपल्या अधिकाऱ्यांना सांगतात, तसेच कुणबी जरी आहे पुढे कष्ट करावयाची उमेद बाळगतो, पण मागील बाकीचा बोजा त्याच्यावर आहे आणि तो देण्याची त्याची ऐपत नाही. त्या खंडाच्या बाकीच्या हप्त्यांमुळे तो कुणबी अगदी मोडून गेला आहे आणि गाव सोडून तो जाऊ पाहत आहे. अशी बाकीच्या कुळांवर असेल ते सारे माफ करण्यासाठी खंडाचे हप्ते तहकूब करून नंतर साहेबाला कळवावे आणि आणखी एक कुळांची बाकी वसूल न झाल्याने त्या गरीब कुळास ती माफ केली आहे असे साहेबाला कळविणे म्हणजे साहेब माफीची सनद देतील. शिवाजी महाराजांच्या आज्ञेवर अधिक बोलण्याची काहीच गरज नाही.